इसवी सन 1542ला राणी दुर्गावतीचा विवाह किती नाट्यमय पद्धतीने पार पडला हे आपण मागील भागात पाहिलं. विवाहानंतर सुरुवातीचे काही दिवस वैवाहिक सुख उपभोगण्यात गेले, पण थोड्याच काळानंतर राणीने राज्य भ्रमंतीचा प्रस्ताव राजाकडे ठेवला. ती राज्याची भ्रमंती करू लागली, जनतेत मिसळून त्यांच्या समस्या जाणून घेऊ लागली. जनतेलाही आपली राणी अतिशय प्राणप्रिय वाटू लागली. भ्रमंती करता करता अनेक समस्या तिच्या पुढे येत आणि त्यावर ती लगेचच तोडगाही काढी. राज्यामध्ये पाण्याची प्रचंड भीषण अशी परिस्थिती आहे हे तिने जाणलं आणि दानधर्मातून राज्यानं अनेक ठिकाणी तलाव बांधण्यात यावेत असा राजाला प्रस्ताव दिला. राजालाही तो प्रस्ताव आवडला. राणीने दिलेला प्रस्ताव राजाने लगेचच अंमलात आणला आणि पहिला जो तलाव बांधला त्याला राणी तलाव, राणीच्याच नावाने नाव दिले. हा प्रस्ताव ऐकल्यानंतर, हा तलाव बांधल्यानंतर राणीची सखी रामचेरी आणि राजाचा मुख्य सेनापती आधारसिंग या दोघांनाही हा प्रस्ताव आवडला. त्यांनी सुद्धा आपल्याजवळ जे द्रव्य होतं ते देऊन राजाला तलाव बांधायला सूचना केल्या. त्यावेळेला अनुक्रमे चेरी तलाव आणि आधार तलाव अशी नावं देऊन अजून 2 तलाव बांधण्यात आले. 3 वर्षानंतर राणीने राजकुमार वीर नारायणला जन्म दिला. सुरुवातीचा काळ, त्यामुळे राणीची भ्रमंती जरा कमी झाली. जसा राजकुमार हळूहळू मोठा होऊ लागला तशी ती पुन्हा भ्रमंती करू लागली. राज्यातल्या समस्या समजून घेऊ लागली आणि राजाबरोबर बसून त्यावर सगळी सल्लामसलत चर्चाही करू लागली. त्याच वेळेला राज्याला कुठल्या शत्रूपासून धोका आहे आणि त्याचं कशा पद्धतीने परिमार्जन केलं पाहिजे याचीही दोघंजणं चर्चा करत आणि त्यावर ताबडतोब बंदोबस्त करत. अतिशय सुखात सगळं चालू होतं. गोंड राज्याला निसर्गसुद्धा चहूबाजूंनी आपल्या सौंदर्याची उधळण करत होता. राजकुमारही हळूहळू मोठा होत होता. पण नियतीला काही हे मान्य नव्हतं. राणीचं हे सुख फार काळ टिकलं नाही. राजा दलपत शाह हा आजारी पडू लागला. काही केला तो बरा होईना.
असे असताना राजाने एक दिवस राणीला आपल्याकडे बोलावलं आणि तिला सांगितलं की माझ्यानंतर मात्र तू सती जायचं नाहीस. राज्याची आणि राजकुमाराची दोघांचीही नीट काळजी घेणं ही तुझी जबाबदारी आहे. आपल्याकडे जरी प्रथा सती जाण्याची असली तरी तू सती जायचं नाहीस, तुझ्यावर फार मोठी जबाबदारी आहे. आणि थोड्याच काळात राजाने डोळे मिटले. अवघा 3 वर्षाचा वीर नारायण राजपुत्र आणि राजा गेला. राजाचा बंधू त्यावेळेला तिथेच होता. त्याला असं वाटायला लागलं की आता राज्य आपल्याला मिळणार. पण राणीने हे जाहीर केलं की मी सती जाणार नाही आणि राज्याचे रक्षण आणि राजकुमाराला पालनपोषण हेच माझं कर्तव्य असणार आहे. राजा दलपत शहानी एवढ्याचसाठी हा राणीला निरोप दिला होता की राजाला माहीत होतं की ज्या राज्याला राजा नीट नाही ते राज्य मुघल किंवा दिल्लीचं तख्त हे काबीज करतं आणि हडप करतं. त्यामुळे जनतेच्या संरक्षणार्थ आणि राजकुमाराच्या संरक्षणार्थ राजानी राणीसाठी हा निरोप दिलेला होता.